छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या काही दिवसांआधी पुणे पिंपरीमध्ये वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेच्या आत्महत्या प्रकरण घडलंय. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात महिलांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वैष्णवीनं सातर सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची चर्चा आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी जर या प्रकरणाकडे लक्ष दिलं असतं तर वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या करण्याची वेळ आली नसती, असं महिला मुक्ती मोर्चाच्या महिलांचं म्हणणं आहे. रुपालीताई चाकणकर हे महिलांना न्याय देऊ शकत नाही म्हणून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन पदमुक्त करावं, यासाठी महिला मुक्ती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी अमरावती येथे पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. वैष्णवी हगवणे या महिलेला तिच्या कुटुंबियांनी आत्महत्येस प्रवृत्त केलं. आपल्या चिमुकल्या बाळाला सोडून वैष्णवी हगवणे आज आपल्यातून निघून गेली, याची खंत महिला मुक्ती मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा संगीताताई वाघ यांनी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितले. रुपालीताई चाकणकर यांना पदावरून हटवून संगीताताई वाघ यांना महिला आयोग अध्यक्ष म्हणून निवडण्यात यावं, असं महिलांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. वैष्णवी हगवणे यांची हत्या की आत्महत्या याचा पुणे पोलीस तपास करत आहे.
नमस्कार, मी संगीता वाघ, महिला मुक्ती मोर्चा संघटनेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आमची जी संघटना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, संपूर्ण जाती धर्माची संघटना आहे. आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद जी आयोजित केलेली आहे ती पत्रकार परिषद रुपालीताई चाकणकर यांच्या राजीनाम्याबद्दल आहे. आणि दुसरा विषय असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून अशी मागणी होत आहे की महिला मुक्ती मोर्चा संघटनेची एक पदाधिकारी महिला आयोगाला देण्यात यावी.
महिला मुक्ती अ, संघटना हे संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहे. आज अ, पत्रकार परिषदमध्ये अ, म- आपल्यासोबत अ, संगीताताई वाघ होत्या. या अनेक वर्षापासून महिला मुक्ती मोर्चाचं काम करत आहेत आणि हजारो महिलांनी यांनी अ, आज न्याय मिळवून दिलेला आहे. आज पत्रकार परिषदमध्ये रुपालीताई चाकणकर ह्या कुठंतरी अ, महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि ते यांचा त्यांच्यावर आरोप आहे की ते महिलांचं महिलांना न्याय देण्यासाठी असक्षम आहेत. अ, त्यांच्या विरोधात हा आज आज पत्रकार परिषद होती. आपण जाणून घेऊ की अ, ताई, अ, मला सांगा, आज पत्रकार परिषद होती, अ, कशा संदर्भात पत्रकार परिषद होती?
नमस्कार, मी संगीता वाघ, महिला मुक्ती मोर्चा संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष. आज जे इथे मराठी पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषद घेतली होती तर त्याचं कारण असं आहे की रुपालीताई चाकणकर महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना हटविण्यात यावं, कारण महिलांवर होणारे अन्याय अत्याचार जे आहेत ते थांबवण्यात त्या असक्षम आहे. यामुळं आम्ही इथे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
कोण्या महिलावर आता अन्याय अन्याय झालेला आहे?
पुण्यामध्ये जी वैष्णवी हगवणे आहे तिच्यावरती खूप मोठा अत्याचार झालेला आहे आणि वैष्णवीने काही दिवसापूर्वी, काही महिन्यांपूर्वी महिला आयोगाकडे तक्रार दिली होती, परंतु रुपालीताई चाकणकर यांनी त्या तक्रारीला केराची टोपली टोपली दाखवली. आणि आज मला असं वाटते की वैष्णवी जर वैष्णवीचा जर घात झाला असेल, वैष्णवी आत्महत्या झाली असेल याला कारण जे आहे ते महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत रुपाली ते चाकणकर आहे. कारण त्यांनी जर याची दखल घेतली असती तर वैष्णवी आज आपल्यात असती, वैष्णवीची आत्महत्या झाली नसती आणि वैष्णवीचा घात झाला नसता.
किती वर्षापासून आपलं संघटन काम करत आहे?
दोन हजार नऊ पासून पंधरा ते वीस वर्ष होत आहे आपली संघटना संपूर्ण महिलांसाठी आणि संपूर्ण जाती धर्मांच्या महिलांसाठी महिला महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी काम करत.
काही महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. मला सांगा, काय नाव आहे ताई आपलं?
माझं नाव संगीता इंगळे आणि मी जिल्हाध्यक्षाचं काम करत आहे. जिल्हा लेवल पंधरा पंधरा वीस वर्ष झाले काम करत आहे.
किती वर्षापासून आपण काम करत आहे? तुम्ही काम करत आहे. किती महिलांना तुम्ही आतापर्यंत न्याय दिला?
आम्ही तरी ह म्हणजे चार हजार चार हजारपर्यंत आम्ही महिलांना न्याय दिला आहे. पूर्ण महिला जाती सर्व संघटन आमचं जाती धर्माचं आहे. आम्ही सर्व महिलासाठी काम करत आहोत.
आपल्यासोबत काही संघटनेचे पुरुष सुद्धा आहेत. मला सर, मला सांगा, काय नाव आपलं?
मी अशोक खरात आणि महिला मुक्ती मोर्चा संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आणि या प्रकरणामध्ये या
आजचं जे पत्रकार परिषद झालेली आहे हे कशा संदर्भात झाली?
आजची पत्रकार परिषद ज्या पुण्यामध्ये वैष्णवी वैष्णवी जे हगवणे म्हणून आहे, राजेंद्र हगवणेची सून आहे आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये राजेंद्र हा काम करताय, त्यांच्याकडून त्यांच्या संपूर्ण कुटुंबाकडून या वैष्णवीला फार मोठा त्रास झाला. जवळजवळ तिला दहा पंधरा दिवसापासून त्रास झाला आणि तिच्या ज्या मेडिकलमध्ये आणि पोस्टमॉर्टममध्ये ज्या काही जखमा वगैरे निघाल्या ते तिसक जखमा निघाल्या, काही जखमा जुन्या निघाल्या. याचा अर्थ असा होतो की त्या महिलेला
नमस्कार, मी कविता रामशुभे.
बोला ना बाबा, दोन शब्द बोला.
मी महिला मुक्ती संघटनेची तालुका अध्यक्ष आहे. मी गेल्या बरेच वर्षापासून याच्यामध्ये काम करीत आहे. मी संगीताताईचा संगीताई वाघ यांचा संघर्ष बघितला आहे सर. त्या महिलांसाठी अशा झटतात, अशी अशी आपल्याला अशी कणखर महिला नाही हवी तर कशी पाहिजे. तर ते संगीताई अशा कणखर आहे की एनी टाईम त्या कोण्याही महिलांनी त्यांना फोन केला की संगीताई आमच्यावर असं असं संकट आलेलं आहे आणि आम्हाला तुमची मदत आहे, त्या लगेच हातातलं काम टाकून त्या त्या महिलांच्या मदतीसाठी धावून येतात.
आपण किती वर्षापासून काम करत आहे संघटनेमध्ये?
नऊ दहा वर्ष झाली सर.
चौदा वर्षात.
हा हो,
जवळपास या संघटनेमध्ये किती महिलांना आतापर्यंत आपण न्याय दिलेला आहे? तुमच्या अध्यक्ष असतील, जे काही पदाधिकारी लोक असतील, तुम्ही त्यांच्यासोबत असाल, किती महिलांना आतापर्यंत न्याय दिला आपण?
बऱ्याच महिलांना न्याय दिला सर.
आणि संघटना आज आता कुठं कुठं पोहोचलेली आहे?
बऱ्या पुऱ्या महाराष्ट्रात संघटना पसरली आहे सर हे.
पसरलेली आहे.
हा,
आणि रुपाली ताई ताई चाकणकर जे कुठं पुण्यामध्ये जे काही घटना झाली त्या घटनेत ते त्यांनी न्याय दिला नाही त्या महिलांना, त्या संदर्भात काय सांगा?
आज रुपालीताई चाकणकर यांनी त्या वैष्णवीताईच्या संब संदर्भात जर हे काळजी घेतली असती, त्यांनी कितीतरी असे गेले म्हण त्यांच्याकडे असे कितीतरी अन्यायाच्या केसेस गेल्या म्हणते, त्यांनी न दुर्लक्ष न त्यांनी त्या प्रत्येक केसकडे दुर्लक्ष केलं म्हणते.
केलेलं आहे.
त्यांनी ते पद घेतलं कायसाठी, त्यांनी अन्यायाविरुद्ध लढासाठी पद दिलं आणि त्यांना ते मग त्यांनी त्या महिलांच्या अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे ना. हां, लढलं पाहिजे. जसं आमच्या ताई संगीत ताई आहे, त्या त्यांना केव्हा जेव्हा केव्हा फोन करा त्या तेव्हा तत्पर असते कार्य करण्यासाठी.
तुम्हाला असं वाटतं की रुपालीताई चाकणकरनं जर त्याच्यामध्ये जर समजा इंटरेस्ट घेतला असता, त्या महिलेला न्याय दिला असता, तर महिला आज कुठेतरी आपल्यामध्ये असती असं आपल्याला
ती वैष्णवी आज हगणकर आपल्या मध्ये असती. त्या रुपालताई चाकणकरांनी जर हे घेतलं असतं, त्याच्या त्याच्यामध्ये जर लक्ष दिलं असतं, त्या वैष्णवीताई आज आपल्यामध्ये उभ्या राहिल्या असत्या.
त्या संघटनेच्या महिला आज प- मराठी पत्रकार परिषद इथं आयोजित झालेली होती.
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू, त्यांना यांना बोलू.
या पत्रकारमध्ये महिलाताई चाकणकर या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. अ, पुण्यामध्ये जे घटना घडली त्या महिलेला न्याय नाही भेटला, त्या न्यायाच्या विरुद्ध आज संघटन इथं उभं राहिलेलं आहे. अशोक खरात असतील, संगीताताई वाघ असतील, संगीताताई इंगळे असतील, अनेक महिला इथं आज आलेल्या होत्या. रुपालीताई चाकणकर यांनी अ, पद मुक्त करावं आणि त्यां त्यांच्या जागेवर अ, संगीताताई वाघ ह्या कुठंतरी आज महाराष्ट्रभर अ, आज अ, महिलांचं काम करत आहे आणि त्यांच्या अ, रुपालीताई चाकणकरच्या विरोधात आज यांनी म- पत्रकार परिषद घेतलेली होती की अ, त्यांनी त्या महिलेला जर न्याय दिला असता तर महिला आज कुठंतरी आपल्यामध्ये असती असं या महिलांचं अ, म्हणणं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.